कोणाला मिळतंय प्रेम? कोणाला मिळतंय प्रेम? कोणाला मिळतंय प्रेम? सॉरी, मी तुम्हाला सांगू नाही शकलो.
माझे प्रभाग क्रमांक 1ची उमेदवारी नाकारल्यापासून सगळ्यात जास्त रडवते.
सगळे रडतात, एक मध्ये पण रडतात. कोणाला मिळतंय प्रेम? कोणाला मिळतंय?
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कालपासून पूजा मोरे किंवा पूजा धनंजय जाधव या भाजपच्या उमेदवारांनी तिकीट वापस घेतला, आपला उमेदवारीचा अर्ज वापस घेतला आणि असं झाल्याच्या नंतरही भाजपचे लोक खुश झालेले आहे. भाजप, IT sale किंवा संघी सगळी मनुवादी पिलावळ ही अत्यंत खुश झाली की भाजपच्याच एका उमेदवाराने अर्ज मागे घेतला. हे कशामुळे झालं? हे नेमकं प्रकरण काय आहे? Pooja Jadhav यांच्याविषयीचं आधीचं म्हणजे आधीचा इतिहास काय आहे? त्यांना का ट्रोल केलं गेलं? आणि इथून पुढे म्हणजे काल त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतल्याच्या नंतर मला खरं तर कीव आली आणि मला त्यांना काही चार गोष्टी सल्ल्याच्या सांगायच्या आहेत, त्या तुम्ही नक्की ऐका. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की ह्या पूजाताईचा प्रवास जो आहे ना तो प्रगतीकडून अधोगतीकडे जाताना मला दिसला तिच्या कालच्या शेवटच्या प्रेस कॉन्फरन्समधनं. तर पाहूया काय आहे. पूजा मोरे असं हिचं नाव आहे. त्यांचं लग्न इतक्यातच झालं, मला वाटतं पहलगामचा हल्ला व्हायच्या त्या दरम्यान त्यांचं लग्न झालं. लग्न व्हायच्या आधी पूजा मोरे यांचा सगळा जो काही इतिहास आहे, त्यांचं जे काही सगळं राजकारण आहे हे भाजपच्या विरोधातलं होतं. म्हणजे त्यांनी भाजपच्या विरोधातले जे काही आंदोलनं व्हायचे त्या सगळ्यांना त्यांचा पाठिंबा असायचा. सोशल मीडियावरून प्रत्यक्षामध्ये अनेकदा अनेक ठिकाणी त्यांनी आंदोलनं केलेले आहेत. शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी आंदोलन केलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांना काळे झेंडे दाखवलेले आहेत. त्याच्यानंतर मराठा आंदोलनाच्या वेळेला सुद्धा त्यांनी पूर्ण पाठिंबा दिला, त्यांच्या बाजूने ते बोलले. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना पूजा मोरे ताई ह्या भाजपच्या विरोधात त्यांचं सगळं कसं चुकीचं चाललेलं आहे, जे की आज देशातल्या प्रत्येक सामान्य नागरिकाला कळते, त्या सांगत होत्या. त्यामुळे त्यांना भरपूर पाठिंबा मिळाला. लोकांना कळलं की ताईला खरोखर दिसतंय, जाणवतंय आणि तिला बोलावं वाटतंय सामान्य जनतेसाठी, म्हणून लोकांनी तिला प्रचंड साथ दिली. तिचे फॉलोअर्स वाढले, त्याच्यानंतर रिस्पेक्टसुद्धा वाढला. अर्थातच कोणीही व्यक्ती आज एखाद्या दमनकारी शक्तीच्या विरोधात उभी राहत असेल, त्याच्या विरोधात बोलत असेल तर आपल्याला खरंच अभिमान वाटतो. पण झालं असं की पूजाताईचं लग्न झालं धनंजय जाधव या व्यक्तीसोबत आणि धनंजय जाधव यांनी म्हणजे ते त्यांनी मला वाटतं ते भाजपचं काम करतात आणि त्याच्यानंतरचं पूजाताईंचं हे राजकारण हे पूर्ण जे आहे ते बदललं आणि आत्तापर्यंत मधल्या काळामध्ये त्यांच्या सोशल मीडियावर जाऊन पाहिलं तर त्या फक्त उभ्या राहणार आहे असं वाटत होतं. खूप कार्यक्रम घेतले, खूप भेटीगाठी घेतल्या, लोकांशी डायलॉग केला, आपण काय काय काम करू इच्छितो हे सांगितलं. ते सगळं पाहून चांगलं वाटत होतं की एक समज असणारी व्यक्ती उभी राहणार आहे. आणि उभी राहायच्या वेळेला कळलं की त्यांनी भाजपकडून तिकीट मागितलं, भाजपने त्यांना तिकीट दिलं. आता भाजपने तिकीट दिल्याच्या नंतर हे सगळे जे काही संघी भाजपची IT सेलची गँग आहे त्यांना पोटात दुखायला लागलं ह्याच्यासाठी, कारण पहिली गोष्ट म्हणजे ही मराठा आंदोलनामध्ये होती, ही फडणवीसच्या विरोधात बोललेली आहे. पहलगामच्या हल्ल्याच्या वेळेला ती हिंदू मुस्लिम यांच्यामध्ये ऐक्य निर्माण होण्यासाठी काही संदेश देत होती. तुम्ही बघत असेल पहलगामला हल्ला झाला त्यावेळेला त्या भागामध्येच ती होती आणि मीडियावर जे काही पसरवलं जात होतं त्यातनं तिलाही वाटलं की हे असं पसरवलं नाही गेलं पाहिजे. त्यामुळे ती तिथून तिचा एक बाईट खूप जास्त व्हायरल झाला, जो म्हणजे ती असं म्हणते की इथे आम्हाला इथे काश्मीरमध्ये असलेले जे काही मुस्लिम इथले हॉटेल मालक आहेत, इथले बाकीचे सगळे वाहक आहेत, चालक आहेत, हॉटेलचे लोक आहेत, त्यांनी सगळ्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. सगळेच मुस्लिम वाईट नसतात आणि आपण असं यांच्याबद्दल काहीतरी असं मनात धरू नये. अनेक लोकांनी असं काहीतरी सुरू केलं होतं की काश्मीरमध्ये टुरिस्टच नाही गेले पाहिजे, तर ती म्हटली की असं नका पसरू, यांचा रोजीरोटीचा सवाल आहे, तर इथे नाही आलं पाहिजे असं नाही आहे, सगळ्यांनी यावं, काश्मीरचे लोक चांगले आहेत असं तिने म्हटलं. हे किती चांगलं होतं की नाही. त्याच्यातलं तिचं एक वाक्य चुकलं होतं की ती म्हणली की धर्म विचारून नाही मारलेला आहे. तर तिने आत्ता करेक्शन करायच्या वेळेला तिने फक्त एवढंच म्हणायला पाहिजे होतं की हां, मी तेव्हा हे जे वाक्य बोलली तेव्हा मला खरंच माहीत नव्हतं आणि अनेक ज्या अशा बातम्या पुढे पुढे येत गेल्या तेव्हा हे कन्फर्म झालं की हो, धर्म विचारला पहलगामच्या हल्ल्यामध्ये. तिने एवढं म्हणायला पाहिजे हा माझं तेवढं वाक्य चुकीचं आहे, पण बाकी जे मी संदेश देत होती की हे सगळे आपण देशबांधव आहोत, एक आहोत, आपण सगळ्यांनी सोबत राहूया. त्यासाठी तिने त्या लाल चौकामध्ये आंदोलन सुद्धा केलं होतं की स्टॉप इनोसंट किलिंग म्हणून, हे जे फोटो तुम्हाला दिसतात. तर एवढी ॲक्टिव्ह असणारी, इतकं तिला देशाबद्दल या सगळ्या लोकांनी आपण एकत्र राहण्याबद्दल इतकं चांगला विचार असणारी एक ताई भगिनी ही ला भाजपकडून तिकीट काय मिळतं आणि लगेचच तिचे विचार एकदम बदलून जातात. आणि कालचं जर का तिचं प्रेस कॉन्फरन्स पाहिली तर मला फारच वाईट वाटलं. म्हणजे म्हणजे झालं असं की तिला भाजपने उमेदवारी दिल्याच्या नंतर इथल्या सगळ्या लोकांना, भाजपला सपोर्ट करणारे जे सोशल मीडियावरचे लोक आहेत त्यांनी तिला भयंकर ट्रोल करणं सुरू केलं. एकदा ती राहुल गांधी यांच्यासोबत भारत जोडो यात्रेमध्ये दिसली, तिचा तो फोटो व्हायरल केला. खरं तर ती शेतकऱ्यांसाठीचं ती आंदोलन करत होती तेव्हा मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे, कापसाचा प्रश्न, त्याच्याविषयी ती बोलायला गेली होती आणि राहुल गांधींनी तो प्रश्न संसदेमध्ये पण नेला होता. कापसाचे बोंड असलेला एक फोटो दिसतोय.
आणि राहुल गांधी यांना भारत जोडो यात्रेमध्ये भेटणं हे या लोकांना कसं म्हणजे चुकीचं कशामुळे वाटतं? आज ते विरोधी पक्ष नेते आहेत, पण ठीक आहे. आणि त्याच्यामुळे तिचं हे केलं, ती बघा बघा पहलगाममध्ये कसं काश्मीरच्या लोकांची बाजू घेत होती. अरे तिने पसरवलेला संदेश एकदम व्यवस्थित होता, चांगला होता आणि जे एक वाक्य चुकीचं होतं त्याच्यासाठी तिने माफी मागावी. पण तिला इतकं ट्रोल केलं, इतकं ट्रोल केलं, भयंकर तिच्याविषयी पोस्ट पाडल्या आणि शेवटी काय झालं तर ते वरपर्यंत गोष्ट गेली आणि तिला तिकीट मागे घ्यायला लावलं. तिकीट मागे घेतल्याच्या नंतर ती इतकी रडली, भयंकर ढसाढसा दोघंही जण रडले. हा तुम्हाला इथे व्हिडिओ दिसतो आहे. हे म्हणजे ते असं वाटत होते की बापरे किती त्रास होतो या सगळ्या गोष्टींचा. आता अर्थातच खूप पैसा खर्च केला, गेल्या 2 महिन्यापासून ते प्रचार करत होते, ती पण गोष्ट आहे, उभं राहायची सगळ्यांचीच इच्छा असते. पण ते सगळं झालं, ढसाढसा रडली आणि प्रेस कॉन्फरन्स घेतली. तेव्हा त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये ती जे काय बोलली आहे मला खरंच कळलं नाही की ताई अगं असं नसतं, तू भाजपमध्ये गेली आहे किंवा तू ज्यांच्यासोबत लग्न केलं त्यांची विचारधारा तशी असेल याचा अर्थ तुझं आधीचं सगळं चुकीचं होतं असं नाही ना. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये ती असं म्हणते की हो माझ्याकडून चुका झाल्या, त्या सगळ्या चुकांसाठी मी माफीसुद्धा मागितलेली आहे वेळोवेळी. तुझ्याकडून कोणत्या चुका झाल्या ताई? शेतकरी आंदोलनामध्ये तू सहभागी झाली, शेतकऱ्यांचा प्रश्न राहुल गांधीपर्यंत घेऊन गेली, ही तुझी चूक होती. मग ती चूक होती तर त्याच्यासाठी ज्या लोकांनी तुला सपोर्ट केला त्यांनी आता काय करायचं मग? ते सगळे लोक चुकीचे होते का तुला सपोर्ट करणारे? तू मराठा आंदोलनाला सपोर्ट केला, ती चूक होती का? आधी खूप चुका झाल्या असं ती म्हणते. तू देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधामध्ये काळे झेंडे दाखवले तेव्हा, अरे सोयाबीनचा प्रश्न महत्त्वाचा आहे, आजही सोयाबीनला भाव नाही आहे, कापसाला भाव नाही आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न मोठे आहे. त्यावेळेला तू जे केलं तू आज सुद्धा करायला पाहिजे, तू तर तिकीट नाकारायला पाहिजे होतं. जर तुला एवढं कळलेलं आहे, जे सगळ्यांना दिसतंय की जो एक पक्ष या देशाला कुठल्या खाईतमध्ये घेऊन जात आहे, या इथल्या तरुण पिढीला कशा प्रकारे त्यांनी पूर्ण हे बनवून टाकलेलं आहे, अंधभक्त बनवून टाकलेला आहे, शाळा बंद करत आहेत जे लोक, शेतमालाला भाव देऊ शकत नाही आहे, तरी तुला त्यांच्याकडून उभं राहावं वाटतं, कसं काय? अरे अशा वेळेला तर स्वाभिमान दाखवायला पाहिजे होता. आणि तुझ्यामध्ये आहे तेवढा जिगर. मी तर म्हणते की तू कुठल्या तरी प्रभावामध्ये आलेली आहे, तू स्वतःला ओळख. जर का तू पहलगाममध्ये हे म्हणू शकत असेल, जर का तू शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आंदोलन करत असेल, गाड्यांच्या समोर आडवी होत असशील, इतकी तुझ्यामध्ये जर धमक आहे ना, तू ती आहे हे ओळख आणि कधी ना कधी तुझा तोच स्वभाव तुला शेवटपर्यंत साथ देणार आहे. ना की आता आपला नवरा भाजपचा आहे म्हणजे त्यांचं सगळं बरोबर आहे असं मानायचं.
नाही, तुम्ही राहा ना सोबत, पण तुझी तुझी एक विचारधारा असूच शकते ज्याच्यावर की तू ठामच असायला पाहिजे. तू ती ठाम असशील तरच इथून पुढे तुझी इज्जत वाढेल. नाहीतर तू जे म्हणते की मी आता जखमी वाघीण आहे आणि मी यांच्यासोबत आता मी भाजपचं काम करणार आहे आणि तुम्ही भाजपला मतदान करा. अरे जखमी वाघीण, वाघ असा इतका डरपोक नसतो. जखमी वाघीण असेल तर ज्या लोकांनी तुला त्रास दिला, त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये ती म्हणते की ट्रोल करणारी एक गँग आहे आणि माझ्या विरोधात त्यांनी षडयंत्र केलं. मग तुला एवढं कळतंय ही ट्रोल गँग कोण आहे, षडयंत्र केलं, कोणी केलं षडयंत्र? भाजपच्याच समर्थकांनी, भाजपच्याच लोकांनी, IT सेलनी केलेलं आहे, बाकीच्या लोकांनी नाही केलेलं आहे. ते भाजपचे लोक आहेत ते तुझ्या विरोधात षडयंत्र करणारे. आणि तरी तू आज म्हणते की भाजपला मतदान करा, हे चूक आहे. आणि ह्याच्या बद्दल तुला सुद्धा कधी ना कधी माफी मागावी लागेल. नाही तर फ्युचर हे फार काही मला बरं दिसत नाही. जर तुला फ्युचरमध्ये खरोखर तुझ्यामध्ये ते आहे, फक्त तू तुझ्या तुझ्या विचारांवर ठाम राहिली तर. त्याच्यानंतर ती या ह्याच्यामध्ये हे म्हणते की जसं माझं लग्न झालं, मी माझ्या पतीला देव मानते आणि त्याच्यामुळे मग त्यांचे जे विचार आहेत ते ज्या विचारांवर चालतात ते माझ्यासाठी आता महत्त्वाचे आहेत. तर ताई हे बघ, आपल्या पार्टनरबद्दल रिस्पेक्ट असणं हे मी एक वेळा समजू शकते, पण आपला पार्टनरला देव मानून ती मनुस्मृतीचे विचार तुला पटत आहेत म्हणजे मनुस्मृती म्हणते की पार्टनरचे विचार चुकीचे जरी असले, ते चुकीच्या लोकांना समर्थन देणारे असले तरी बाईनी तेच करायला, हे तू मनुस्मृतीचं पालन करते. अगं तुम्ही सोबत राहून, तुम्ही एकत्र राहून सुद्धा जे चुकत आहे त्याविषयी चूक आहे हे म्हणणं हे आज या देशाला अशा लोकांचीच गरज आहे. आणि तू म्हणते की मी ते हे करते आणि इतकं तुला रडू येते, ते त्या रडण्याबद्दल आता खरंच आम्हाला सेन्सिटिव्हिटी वाटत नाही आहे. कारण की तू आज ज्या लोकांसाठी ज्याच्यासाठी हळहळ करते, तू ज्यांना सपोर्ट करणार आहेस ते सगळे चुकीचे लोक आहेत. आणि एक ना एक दिवस यांची सत्ता काय, हे काय अमरपट्टा घेऊन आलेले नाही आहेत, तेव्हा लवकरच यांना सत्ता सोडावी लागेल. आणि तेव्हा ना इकडचेही तुला सपोर्ट करतील, कारण की तू त्याच्याबद्दल चुका माफी मागितलेली. अरे तू कशाबद्दल माफी, तुला कोणी सांगितलं माफी मागायला या सगळ्या गोष्टींबद्दल? पुढे ते म्हणते मी लढणार आहे, बापाची पोरगी आहे. खरंच आम्ही समजू शकतो, बापाने तुला खूप चांगलं वाढवलंय, वडिलांनी तुझ्या. ती म्हणते आता मी कार्यकर्ता आहे आणि संघ परिवाराने मला खूप समजून घेतलं, अतिशय चांगले लोक आहेत ते, असा शब्द ती वापरते या प्रेस कॉन्फरन्समध्ये. मला तेव्हाच राग आला. ज्या संघावर सरदार वल्लभभाई पटेलांनी बंदी घातली होती, ज्या संघाने या देशामध्ये कशा प्रकारे विष कालवलेला आहे हे तुला चांगलं माहिती आहे, त्याच्यातले चार लोक तुझ्यासोबत चांगले, ते चांगलेच वागतात, ते सगळ्यांसोबत खूप चांगले वागतात, पण त्यांचा अजेंडा काय आहे हे जर तुला अजूनही कळलेलं नसेल, याचा अर्थ काय आहे तर हे तू आता समजून घे की तू फडणवीसांच्या विरोधात बोलली किंवा पहलगाम म्हणून तुला उमेदवारी अर्ज मागे नाही घ्यायला लावलाय. इतके धुतल्या तांदळाचे ते नाहीच आहेत ते. मग त्यांच्यासोबत अजित पवार कसे काय जातात, त्यांच्यासोबत बाकीचे सगळे अशोक चव्हाण कसं काय जातात? इतके वर्ष काँग्रेसमध्ये राहून जे फडणवीसांच्या विरोधात बोलले, जे संघाला शिव्या घालत होते, अशोक चव्हाणांच्या वडिलांनी तर संघाविषयी किती काय काय लिहिलंय की हे सगळे चुकीचे काम करणारे गट आहेत. अशा लोकांना सुद्धा भाजपने घेतलेलं आहे. आणि तू म्हणते की तुला असं जर वाटत असेल ना की तू ह्या सगळ्या गोष्टी नाही नाही, मला तर वेगळंच काहीतरी शंका येते, तू खमकी आहेस, धाडसी आहेस, स्वतःचा विचार करणारी आहेस, म्हणून हे सगळं झालेलं आहे. आणि आता इथून पुढे तुला उभं राहायचं असेल तर तुला तुझे जे मूळचे विचार आहेत त्याच विचारांवर तुला उभं राहावं लागेल, ठाम राहावं लागेल. नवऱ्याबद्दल असलेला रिस्पेक्ट एकीकडे आणि स्वतःचे विचार एकीकडे. मला असं वाटतं की हे समजून घे आणि आज देशाला कशाची गरज आहे हे सुद्धा समजून घे. या सगळ्या गोष्टी होत्या या पूजा मोरे किंवा Pooja Jadhav ताईबद्दलच्या माझ्या. हा व्हिडिओ शक्य झाला तर तिच्यापर्यंत नक्की पोहोचवा. थांबते. Thank you so much.